Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's Kitchen. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आज छान असं मी कोळंबी आणलेली आहे आणि कोळंबी रे फ्रायची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी माझ्या मिस्टरांनी मला छान अशी कोळंबी क्लीन करून दिलेली आहे, स्वच्छ करून दिलेली आहे आणि नेहमीच मला ते कोणतीही मच्छी असो, कोळंबी म्हणा, चिंबोरी म्हणा, मच्छी मच्छी म्हणा, तर ते छान अशी क्लीन करून देतात, स्वच्छ करून देतात आणि खरंच मला त्यांची अशी खूप म्हणजे खूप अशी मदत होऊन जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही कोळंबी छा क्लीन करू शकता. तर अगरबत्तीच्या काडीने तर असा मग कोळंबीच्या मध्ये असा काळा धागा असतो तो तुम्ही काढू शकता. तर कोळंबीला आपल्याला असं मध्ये असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले जे आपण वापरणार आहोत ते असं छान असं कोळंबीला लागून जातील. तर इथे मी फक्त ग्रीन असं हिरवी अशी चटणी इथे वापरलेली आहे फ्रायसाठी. इथे मी कोणत्याही लाल मसाला, गरम मसाला किंवा हळद वगैरे असं कोणतेही मसाला इथे मी इथे वापरलेला नाही. इथे फक्त मी अशी कोथिंबीर कोथिंबीरचा वापर केलेला आहे आणि आणि तिखटपणासाठी मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे आणि त्यानेच मी इथे कोळंबी फ्राय करून घेणार आहे. त्याने कलरही छान असा आपला ग्रीन ग्रीन हिरवी हिरवी अशी कोळंबी फ्राय दिसणार आहे आणि दिसायलाही खूप छान लागते. आणि त्याच्यासोबत आपण एक छान अशी हिरवी अशी चटणी बनवणार आहोत आणि तेही खूप अशी खूप भन्नाट अशी चटणी लागते खायला. तर आपले कोळंबी असे छान असे कट करून झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अशी कोळंबी अशी कट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे. तर कोथिंबीरचा मी इथे जास्त वापर केलेला आहे, इथे आपल्याला कोथिंबीर जास्त घ्यायची आहे. कांदा टाकून घेतलेला आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, लसूण टाकून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि आळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्येच आपल्याला एक चम्मच असं चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी आपल्याला ग्रीन चटणी, हिरवी चटणी अशी आपली बनवून घ्यायची आहे. चटणी बनवताना पाणी वगैरे आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. कोथिंबीर आणि कोथिंबीरचं असं थोडंसं पाणी होऊन जातो आणि तेच आपल्याला पुरेसं आहे. आणि चटणी तर कोळंबीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये किंचित अशी साखर टाकून घेतलेली आहे, एक चम्मच कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेला आहे. जस्ट जस्ट असं थोडंसं असं मिक्स करून घेऊया आपण आणि हातानेच थोडंसं असं मिक्स करून घेऊया आपण. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आत्ता याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच चणा पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चम्मच तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे सगळे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे मी याच्यामध्ये आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेटसाठी पाच मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्यासाठी खाण्या खाण्यासाठी आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठीही ते आपल्याला कोथिंबीरच घ्यायची आहे, कांदा घ्यायचा आहे आणि मी ते कांद्याची पात वापरलेली आहे, आळं घेतलेलं आहे, किंचित असं लिंब पिळून घेतलेलं आहे आणि किंचितशी अशी साखर टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर एक चम्मच दही टाकू शकता याच्यामध्ये. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये आपण आता रवा टाकून घेऊया. आता रव्यामध्ये मी मीठ वगैरे टाकून घेणार नाही, मसालाही मी टाकून घेणार नाही. आता आपण जेव्हा मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला सगळे आपण टाकून घेतलेलं आहे, मीठ मसाला वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता कोळंबी आपण छान अशी रव्यामध्ये टाकून घेऊया आणि दोन्ही साईडला कोळंबीला असा रवा छान असा लावून घेऊया आपण, ज्याने कोळंबी आपली छान अशी क्रिस्पी होऊन जाईल. प्रेस करून करून असा छान असा रवा लावून घ्यायचा आहे, त्याने असं छान असं कुरकुरीत अशी कोळंबी लागते खायला. हॉटेलमध्ये तर तुम्ही खूप प्र खूपदा अशा प्रकारे कोळंबी खाल्ली असेल, पण कधीतरी आपण घरीही ट्राय करू शकतो. सगळ्या कोळंबीला आपला कोळंबीला आपला असा छान असा रवा लावून झालेला आहे. तर पुन्हा एकदा मी प्रेस करून घेत आहे रवा. कोळंबी छान अशी प्रेस करून घेत आहे, त्याने रवा असा छान असा चिकटला जाईल कोळंबीला. तर इकडे पॅनही आपला छान असा गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी असं दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आपला. आता त्याच्यामध्ये आपण कोळंबी टाकून घेऊया आणि छान अशी मस्त अशी क्रिस्पी अशी कोळंबी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आणि गरमागरम अशी कोळंबी चटणीसोबत खायला म्हणजे काय खूप अशी भन्नाट अशी चव लागते कोळंबीला. सगळे कोळंबीचे पीसेस आपण टाकून घेऊया त्या पॅनमध्ये. मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी तुम्ही अशा प्रकारे कोळंबी अशी फ्राय करू शकता. खूप असे मुलंही खूप असे खुश होऊन जाणार. तर सगळे कोळंबी आपल्या पॅनमध्ये टाकून झालेले आहे. तर तर पाहू शकता एक बाजू अशी छान अशी तळून झालेली आहे. तर आपण आता सगळे कोळंबी अशी पलटी करून घेऊया. आपल्याला व्यवस्थित अशी आलटी पलटी करून घ्यायची आहे. पाहू शकता सुरेख असा कलर येत आहे आपल्या कोळंबीला. गरमागरम कोळंबी खायला तर चटणीसोबत खायला तर खूप म्हणजे खूप अशी छानच लागते. छान असा कोळंबीचा कलर असा हळूहळू चेंज होत आहे आणि सगळी कोळंबी आपली एक साईडला अशी छान अशी क्रिस्पी होऊन गेलेली आहे. तर आपली तर कोळंबी आता ऑलमोस्ट आपली खाण्यासाठी रेडी झालेली आहे, फ्राय झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हिरव्या चटणीसोबत कोळंबी खूप म्हणजे खूपच अशी छान अशी लागते आणि चव अशी खूपच अशी भन्नाट लागते. गरमागरम कोळंबी आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आणि माझी रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि रेसिपी जर माझी आवडली असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नव्याने जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.